नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर ससे पालन करायचे असेल तर सुरुवातीला तुम्ही तीन चार मादीपासून सुरुवात करू शकता. तीन चार मादीमागे आपण एक दोन नर ठेवून सुरुवात करू शकता. आपल्या हवामानात New Zealand white, Soviet chinchilla, Dutch, Flemish grey giant या जातीचे ससे पाळू शकता. ससा हा नाजूक प्राणी आहे. तो पूर्णपणे शाकाहारी आहे. त्यांना हिरवे गवत, हिरव्या पालेभाज्या खाद्य दिले पाहिजे. ते फळेही आवडीने खातात. धान्यांचे केलेले मिश्रण म्हणजेच भरडा हे त्यांना आपण दोन वेळा कमी प्रमाणातही देऊ शकता. गर्भवती ससा मादीची काळजी घ्यावी लागते. ससेपालन आपण कमी खर्चातही करू शकतो. दहा मादीसोबत एक नर ठेवा. ससा ज्या पिंजऱ्यात ठेवतो तो पिंजरा नेहमी स्वच्छ ठेवा. ससा अस्वच्छ ठिकाणी चांगले वाढत नाही. ससे पालनातून आपण चांगला मोबदलाही कमवू शकतो. सशांमध्ये विविध कलरचे ससे आढळतात. म्हणजे पांढरा ससा, लाल ससा, काळा पांढरा ससा, चॉकलेटी ससा, राखाडी कलरचे ससे असे वेगवेगळ्या रंगाचे ससेही आढळतात. ससा हा एक छोटा सस्तन प्राणी आहे. एका वेळेला सशाची मादी दोन ते सहा पिल्लांना जन्म देते. जन्मताच सशांचे डोळे उघडलेले नसतात. ससे पांढरे तसेच पिवळट तपकिरी रंगाचे किंवा काळ्या रंगाचेही असतात. सफेद ससे त्यांच्या पांढऱ्या शुभ्र रंगामुळे विशेष उठून दिसतात. ससा हा शाकाहारी प्राणी आहे. ससा अतिशय चपळ व वेगवान असतो. सशाचे डोळे लाल असतात. ससेपालन हा एक चांगला व्यवसाय आहे. सशाच्या अनेक प्रजाती आहेत. रानात मिळणारे ससे पाळण्यास बंदी आहे. काही ठराविक जातीचे ससे पाळता येतात. ससे अनेक प्रकारचे असतात. ससे रानातील गवत व शेतातील भाज्या, गाजर अशा काही वनस्पती खातात. ससेपालन आपण हा छोटासा जोडधंदा म्हणून सुरूही करू शकता.